जवस म्हणजे फ्लॅक्सीड हे सध्या खूप Trending आहे हेल्थ फूड म्हणून, तर ते सगळ्यांनीच खाणं योग्य आहे का नाही आहे? नमस्कार, मी Dr Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर जवस म्हणजेच Atasi त्याला आयुर्वेदात म्हणलेलं आहे. तर Atasi ही कफ आणि पित्तवर्धक आहे. ती उष्णगुणाची असून हे दोन दोष शरीरात वाढवत असते आणि बल पण वाढवत असते. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्यायची गोष्ट ही आहे की Atasi वातशामनासाठी श्रेष्ठ सांगितलेली आहे. तर त्यामुळे वाताचे कुठलेही आजार असतील, म्हणजे पोट साफ न होणं असेल, पोट संडासला खडा होणं असेल किंवा वारंवार कोरडा खोकला होत असेल किंवा वारंवार सर्दी जरी होत असेल तरी Atasi म्हणजे जवस हे कन्झम्पशनमध्ये असणं खूप चांगलं असतं. त्याचीच तुम्ही पुरचुंडी करून छातीला शेकणं किंवा सायनसेसला शेक देणं असं केलं तरी कफ पटकन सुटून बाहेर पडतो. लहान मुलांच्या सर्दी खोकल्यामध्ये ह्याचा खूप चांगला वापर होतो. आतड्यांमध्ये चिकटलेला जो कफ असतो तो शौचावाटे बाहेर काढण्याचं काम हे Flax Seeds खूप चांगलं करत असतात. तर हे सगळे फ्लॅक्सीड्सचे गुण असून जर ते खाऊन तुम्हाला पित्ताचा त्रास होत नसेल, मायग्रेनचा त्रास होत नसेल किंवा डोळ्यापुढे अंधारी येणं, तळहात तळपायाची आग होणं, पोटात आग होणं असं काही होत नसेल तर तुम्ही रेग्युलरली हे खाऊ शकता. जनरली बडीशोपेत मिक्स करून त्याच्यात थोडासा ओवा आणि तीळ असं सगळे चारही गोष्टी मिक्स करून जेवणानंतर खाल्लं तर याचा खूप पचनासाठी चांगला फायदा होतो आणि गॅसेसही कमी होतात. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurved.